पडलेली आहे आणि आज तुमची नेमकी परळीमध्ये घोंगरी बैठक आहे आणि धरणी येऊन भेटला तिथं काहीतरी एक संदेश असेल भेटी नाही नाही मी म्हणलो मी धडकून कमून म्हणलं नसतो तुम्हाला माहित नाही का स्वभाव कमून म्हणलो हा बैठक परळीत आहे होणार ताकतेनं होणार अख्ख्या मराठी बी एकजूट होणार ताकतेने येणार कारण त्यांच्या लेकरा बाळाचा प्रश्न आहे ते नाराज ना राजकारणाचा प्रश्न आहे ना जातीवादाचा प्रश्न आहे मराठ्यांच्या गोरगरिबांच्या लेकराचा प्रश्न आहे मराठा घरात बसणार नाही स्वतः मी बसत नाही मराठ्यांचे लेकर मोठे हो व्हावेत म्हणून मराठा कशामुळे गरीब अस काय कशामुळे गरीब अस काम रोज येत काम आमच्या पाठीलाच पुजले पिढ्यांना पार आम्हाला काम आहे पिढ्यांना पार काम आहे एक दिवस स्वतःच्या लेकरासाठी जातीसाठी आपण एकत्र आलो पाहिजे लोक येणार शंभर टक्के येणार आणि मी हाय तवर मी मराठ्या कोणच मी कोणाचाच होऊ शकत नाही जोपर्यंत तो ना तोपर्यंत मी कोणाचाच होऊ शकत नाही ना कोणच्या महाविकास आघाडीचा ना कोणाच्या युतीचा ना कोणाचा मी मराठ्यांचा म्हणजे मराठ्यांचाच राहणार आणि मराठ्याला मात्र न्यायच मिळून जाणार आता इथं कोणी पण येतं मी आज नाही शब्द वापरत मी तुम्ही अनेक दिवसापासून शब्द वापरतो कोणी पण अंतर्वालीत आला तो अंतर पाहुणच असतो इथं कोणी येऊ शकतो कोणी जाऊ शकतो काही काही तर असे आलेले की आम्हाला भयंकर बोललेली माणसं सुद्धा आलेली याच्या आधी पण इथं अंतर्वालीत मात्र मला मातृत्वाचीच भूमिका मायाचीच भूमिका निभावा पाटील धनंजय मुंडे किती वाजता भेटलेत आणि शेतकऱ्याच्या अनुदानावर चर्चा झाली का आणि आरक्षणावर काही चर्चा झाली चर्चा झाली सांगितलं तुम्ही दहा दिवसाचा वेळ दिलेला आहे सरकारला मागच्या मध्ये निर्णय होणं अपेक्षित होतं मात्र तिथे काही ठोस झालेला नाही दहा दिवसानंतर तुम्ही शेतकऱ्यांना घेऊन रस्त्यावर उतरणार असा इशारा सरकारला दिलेला आहे मला वाटतंय दहा दिवसात होईल नाहीतर मग तुम्हाला एक वेळ होईल होईल का वाटतं मला का होईल आहे ते शब्द दिले एकदा कृषी मंत्री की आहे मी मी एक वेगळ्या तत्वाचा आहे शंभूराजे साहेबांनी त्या दिवशी अ कुणबींना सहा महिने मुदत वाढ दिली म्हणजे ओबीसीला बघा मी थोडा बी खुनशी असतो समजून घ्या आता थोडा बी खुनशी असतो म्हणलं असतं कुणबीला करा सहा महिन्यात ओबीसीला केली का नाही सगळ्या जातीच्या लेकराचं कल्याण झालं नाही दिला मी नाही हो जातीवादी तुम्ही मला डाग खालो ना मी नाही जातीवादी मी सन्मान केला अभिनंदन केलं शंभूराजे साहेबांचं आभार मानले तसंच आता कृषी मंत्र्यांनी जर चांगलं काम करायला लागले शेतकऱ्यांचं माहिलं ला काय कौतुक कशामुळे करायचं नाही का करू नये चुकल्यावर सोडायचं नाही चांगलं काम केल्यावर कौतुक बी केलं पाहिजे राव ते जर आता पूर्ण प्रक्रिया शेतकऱ्याची राबवायला लागले पीक विम्याची राबवायला लागले अरे माझ्या शेतकऱ्याचं कल्याण होणार असलं तर आभार मानायला अभिनंदन म्हणायला माना काय जोड चाललं का काय त्यात वावगं नाही एवढं आणि तुमचा प्रश्न होता की आरक्षणावर आणि त्याच्यावर चर्चा झालीच आल्याच्या नंतर ते कुणी आलं तरी होती तेच नाही मला आरक्षणाशिवाय एडच नाही दुसरं कुणी आलं की महा टप्प असतो त्याचं एवढंच असतं मग एवढंच असतो समोरचं सांगायला महा एकूण दानका चालू होतो आमचं ते ओबीस आरक्षण मराठा कुणबी एकच आहे त्र्याऐंशी क्रमांकाला ते सुशील कुमार शिंदे साहेबाच्या सरकारनं अध्यादेश काढला होता ते करून स्थगित केलाय सगळेश्वरीच्या अंमलबाजवून का करत नाहीत तिन्ही गॅजेट का लावत नाहीत शिंदे समितीला मुदतवाढ दिली तुम्ही त्या समितीला का काम करत नाही मग मुदतवाढ तर दिली काम का करत नाही मराठ्यांच्या नोंदी शोवादाच्या बंद कशामुळे झाल्या प्रमाणपत्र द्यायला का थांबवले काही काही अधिकारी असे सोलापूरचे का, का, का कुडले येतं एक आणि एक धाराशिवचे पवार नावाचं कुणीतरी बहुतेक अधिकारी तर ते व्हॅलिडिटी चार चार सहा सहा महिने झाले तरी देत नाहीत म्हणजे ह्या तक्रारी आहेत मग फडणवीस साहेबांनी त्याकडे लक्ष दिलं पाहिजे ना की हे का रोखलंय गोरगरिबांच्या पवारांना ईडब्ल्यू सी मधून आधी फॉर्म भरलेले त्यांना का रद्द करायला लागले हे माझं डेली समाजाचं काम चालू असत कुणी आला तरी पण समा मी समाज सोडून बोलतच नाही आणि मराठ्याला पडलेला कुणी आला तरी मी काय त्याचा होत नाही मी समाजाचाच राहतो सरकारच्या वतीने त्यांनी काही सांगितलंय का सा चर्चा चालू आहे सरकारमध्ये किंवा घडामोडी आरक्षणाच्या विषय होत आहेत सरकारच्या माध्यमातून काही तुम्हाला असं काही बोलणं किती वेळ चर्चा झाली परंतु मी होत झोपी आणि ते आले वाजलेले किती असते ना सांगते तीन वाजले असते ना अंदाजे पाहुणे तीन तीन वाजले असते टेकलो एक मिनिट चर्चा झाली मिनिटं मागा पुढं जपलेलोच होतो ते आले म्हणले की लगेच आलो कारण काय मी पुन्हा पुन्हा सांगतो कोणी येऊ पटेल विधानसभेच्या तोंडावर हो। सगळ्या राजकीय पक्षांनी आपले गणित मांडायला सुरुवात केलेली आहे कोण कुणासोबत जाईल किती जागा राहतील याच्यात बराच गजारोज सुरू झालेला परंतु तुमची महत्वाची भूमिका विधानसभा मध्ये असला त्यामुळे आपले पत्ते कुणीच खोलायला तयार नाही काय त्याच्याकडे बघताय काय नवीन आघाडी होऊ शकते शरद पवार आणि एकनाथ शिंदे यांच्याबद्दल बरेच राजकीय चर्चा सुरू झाली तर तुम्ही तयारी दिसत नाही का तुम्हाला तयारी करायची गरज नाही तुम्ही आणलो आता युवतीच वेगळी एकत्रित येतील अशा पद्धतीचे संकेत आहेत राजकीय मला नाही त्यातला माहित पण आपला जे प्रश्न विचारला तुम्ही तुमची तयारी करता आमजवळ काय आहेतच मतदान हा मला काय तयारी करायची त्याची गरज नाही पडत या कहोळा निवडणूक ठेवून द्या यांनी उद्या म्हणून द्या सकाळी आम्हाला काय लढायचं जर ठरलं तर आम्ही बैठक येणारे पाडायचं ठरलं तरी त्याच बैठकीत निर्णय होणारे आम्हाला काय लढायचं ठरलं तर नुसतं फॉर्म भरायचे आणि पाडत ठरलं तर मग तर टेन्शनच नाही मग तर कार्यक्रमच पण आम्ही रेडीच येतो रेडी कोण नसतं की ज्याचं मतदान एक गठ्ठा नाही आमचा मराठा सगळं सगळ्या एक आहे दहा बारा टक्के सोडून दिलेला आहे ते होणारच नाही त्यांना पहिल्यापासून मराठा एक होऊ द्यायचा नाही आणि त्याच लोकांनी खरं मराठ्याला आतापर्यंत एक होऊन दिलेलं दे नाही गरीबाची जाण नाही त्यांना गरीबाचे लेकर मोठे हे त्यांना वाटत नाही त्यामुळे आमचे गरीब एक झाले आम्ही ठरवलेलं पक्क ज्या दिवशी ते निवडणूक जाहीर करतील आम्ही दोन्ही बाजून तयार फक्त बैठक घ्यायची पाडायचे का उभा करायचे आम्हाला काय लोडे आम्हाला काय लोडे उद्या आम्ही मागच सांगितलेले आपले कागदपत्र तयार ठेवा निवडणूक फॉर्म भरायची उद्या त्याला कॅन्सल झालं तुमच्या वायाला जाते जाऊ दे गेले पैसे वायाला जाते आणि कागदपत्र काढले जाऊ द्या व्हायला पण रेडी राहा काय मला समानात नको नुँ वाचकून निवडणूक ठरली वाहतात कागदपत्र कावा काढून का काय करू आपल्या आधीच काढून ठेवून काय फरक पडा ज्यांना जाण त्यातून एक दिला जाईल बाकीच्या कागद रद्द होतील ठरलं तर आम्ही रेडी येत काही अडचण नाही खोडणी साहेबांना म्हणता येत आम्ही रेडी प्रवीण काशी तुमच्या मराठा समाजाची मालमत्ता आहे का नवटा ती थांबवा नाही तर मराठा समाज तुमच्या विरोधात उभे करू प्रवीण तरी आता आणखीन कोण करायचं राहिले कोण करायचं राहिल वा हम्म ते ट्रॅप आहे देवेंद्र फडणवीस रचलेला ट्रॅप आहे ते सगळे आमदार मोठे लोक जे बोलतात ना यांना गरीब मोठा होऊ वाटत नाही गरीब मराठा उभा करायचं राहिले काय म्हणा सगळेच उभा केले सगळ्या संघटना फोड्यात सगळं काही काही समन्वय फोडलेत आणखी राहिले काय सगळे मराठ्याचे काही आमदार तुमच्यातले बोलायला लागले की ज्यांना मराठ्यांच्या गरीबाची गरज नाही असाच मराठ्याचा आमदार बोलायला लागला भाजपचा ज्याला गोर गरीब मराठीची गरज नाही त्याला त्यो त्याचे पोहर मोठे करायचे त्याला मालमत्ता कामवायची त्याला पक्ष मोठा करायचा आणि नेता मोठा करायचा एवढेच आमदार फक्त आमच्या विरोधात बोलते मधले काही आमदार मेले तरी बोलू शकत नाही तरी नाही बोलू शकत त्यांनी मारून बी टाकलं देवेंद्र फडणवीस तरी नाही बोलू शकत जातीच्या विरोधात आणि आंदोलनाच्या विरोधात ते बोलूच शकत नाही कारण त्यांना दिसतंय काही झालं तरी आपण आज आमदार होतो उद्या होतो नाही व्हायचो ही आंदोलन असतं नसतं तरी पडापडी होत होतीच हे आंदोलन नव्हतं का तवा पडले नाही का मग आंदोलन हे पडापडी होत असते म्हणजे ते बोलतात म्हणून सांगतो बरं तुम्हाला मी मागच सांगितलं होतं तुम्ही गेल्यावर जण येतात म्हणून मीडिया गेली की लय दनादनी इकडे लय मोठी येते तुम्हाला मागे सांगितलं होतं तेच सांगते की शेवटी समाजाचं कल्याण व्हायला लागले ना आम्हाला दबाव वाटला तरी आम्ही नाही बोलणार जातीच्या विरोध कारण गरीबाचे लेकर मोठे व्हायला लागले आणि ज्याला स्वतःची प्रॉपर्टी सांभाळायची पहिले ते पत्रा बिनवत त्याच्या घरावर नंतर खूप श्रीमंत झाला प्रॉपर्टी सांभाळायची नेतान पक्ष सांभाळायचा जात मेली तरी चाल असेच लोक फक्त बोलते कोणताही मराठा समाज उभा राहणार नाही हा आंदोलनाचे उभा राहणार विरोधात कोणचाच राहणार नाही उलट वेळ द्या म्हणा मराठीत तुम्हाला कसं सरळ करतात बघा फक्त वेळ शेवटचा प्रश्न विचारतो तुम्ही बैठका सुरू केल्या आणि की गरिबांची लाट आहे लाट आहे काय या गरीबांचं परिवर्तन कशासाठी ज्याचे प्रमाणपत्र निघाले ते डोळ्याने बघतो त्याचा मुलगा लागला मुलगी लागली कोणी नोकरीला लागलं कोणी ऍडमिशनला लागलं काही काहीचे ऍडमिशन होत नव्हते ते व्हायला लागले अनेक अनेक फायदे झाले ते समजा यांचं प्रमाणपत्र निघालं याने ऐकलं मग गेला वाटतं मला आपलं हे निघ त्याच्यासारखं आपल्याही लेकराच होईल म्हणजे मराठा आता परिवर्तनाच्या दिशेने निघा त्याच्या लेकराच्या भविष्याच्या बाजूने बोलायला लागला पक्षाच्या नेत्याच्या बाजूने आणि पक्षाच्या बाजून नाही बोलायला लागला आपली जात आपले लेकरं मोठी होतील आपलं कुळ मोठं झालं पाहिजे आपल्याला ज्याच्यावर आपले संसाराची भिजतय तो मुलगा किंवा ती मुलगीच आता मोठी झाली पाहिजे तिचा पाया भक्कम झाला पाहिजे हे माझ्या मराठीने मनामनात कोरल्या त्यामुळं घोंगडी बैठकीला बी मराठी येते घरी बसत नाहीत कारण प्रत्येकाला असे ही एवढी संधी आता आरक्षण घेण्याची राजकीय नेते कोण बोलाव आपलं लेकरू मोठ होणारे होणारे ती संधी चालली संधी पाच वर्षाला आहे याला संधी देण्यापेक्षा आपलं लेकरू का मारायचं हे प्रत्येक मराठ्याला वाटायला लागलं आणि ती घोंगडी बैठकी ती का सभा नाहीये तिथं पंधरा जण असले तरी ती सभा होती बैठक होती ती घोंगडी बैठक आहे ती काय सभा नाही म्हणून ते भरलंच पाहिजे किंवा एखादं ग्राउंड किंवा एखादं मंगल कार्याला असं काही नाही शंभर असले तरी बैठ बैठक सुरू एक लाख असले तरी ती बैठक सुरू घोंगडी बैठक आम्ही चर्चा करतो आरक्षणावर पण मराठ्यांचं मा, मनातून काळजात चाललं मन सांगतो मी तुम्हाला सगळ्या मराठ्यांचं सध्या लेकराच्याच बाजूनं ओढणं चालू आहे त्याच्या लक्षात आलं शेजारच्या पोराला प्रमाणपत्र मिळाले त्याला अमुक फायदे झाले आपल्याला उद्या मिळालं तर आपल्या सुद्धा लेकराचं असंच काय म्हणून नेता सत्तर वर्षापासून मोठा करतोय आपले लेकरन जात मोठी करू आज हे मराठ्यांनी मनात पक्क घेतलं कोणीही बोलत नाही त्यांच्या बाजूने